आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 16वं, स्वामींचं मित्रप्रेम, याचा भाग 16वा. संतांचं पंढरपूर हे कसं आहे, पंढरीची वारी म्हणजे काय, भजन कसं असावं, नामस्मरण कसं असावं, पांडुरंगाचं स्वरूप कसं आहे वगैरे विषयांवरील संतवाणीतील मौलिक विचार या निमित्तानं बोलावे म्हणून स्वामी दोघांना बरोबर घेऊन एका निवांत जागी बसले. बसल्याबरोबर मास्तर सान्यांकडे बघून म्हणाले, भजनात तो वारकरी किती रंगून गेला होता. साने उत्तरले, खरोखरच त्याच्या त्या भजनानं आपणही दंग होऊन गेलो. त्यावर स्वामींच्या अभिप्रायाकडे दोघांनी आपल्या दृष्टी रोखल्या. बरोबर आहे, स्वामी म्हणाले, भजन फारच छान वाटलं, पण आपण त्यावर काही विचार केलात का? मास्तर म्हणाले, अशा भजनानं उत्तम समाधान प्राप्त होऊ शकेल असं वाटतं. त्यावर स्वामी म्हणाले, तो उत्तम समाधान भोगीत आहे हे प्रत्यक्षच आपण पाहिलं, परंतु इथं विचार असा येतो की मनुष्य असं मोठ्याने भजन किती वेळ करू शकेल? 2 तास, 4 तास करेल, पुढे दमेल, त्याला भजन बंदच करावं लागेल. आणि अशा मोठ्यानं केलेल्या भजनातूनच जर त्याला आनंद लुटता येत असेल तर तो अखंड आनंद कसा काय उपभोगू शकणार? त्यावर मास्तर म्हणतात, होय, तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे. ती सुद्धा असं भजन, काही पदं, स्तोत्रपाठ यात रंगून जात असे, परंतु ते समाधान तात्पुरतं असे आणि त्यात सतत रमून जाणं शक्य होत नसे. साने म्हणतात, माझाही अगदी असाच अनुभव आहे. मी देखील रात्री पहाटेस एकतारीवर भजन करून त्यात रंगत असे. माझं भजन ऐकून काही शेजारी क्वचित समाधान पावत तर काहींना त्याची कटकटही वाटे. मनाचा हुरूप शरीर दमलं की आपोआप थंडावत असे. त्यामुळे समाधानामागून असमाधान अपरिहार्यपणे येत असे.
त्यावर स्वामी म्हणतात, समाधानामागून असमाधान आलं म्हणून काही बिघडतं असं नव्हे. मुळीच भजन न करणारापेक्षा ही समाधानाची स्थितीसुद्धा निःसंशय चांगलीच असते. एक प्रकारची सात्विक समाधानाची लालसा त्यामुळेच निर्माण होते आणि सर्व जीवनावर त्याचा एक कायम ठसा राहत असतो. परंतु भजनानंद भोगण्याचा याहून एखादा अधिक चांगला प्रकार नाही का, असा जर प्रश्न पडला तर तो आहे आणि तो सुगम, सोपा, सहज आणि सहज साध्य आहे हे लक्षात घेण्यासारखं आहे. साधू संतांनी हे सर्व सांगून ठेवलंय, परंतु स्थूल दृष्टीचा सामान्य मनुष्य स्थूल आणि जड गोष्टींवर जशी श्रद्धा ठेवतो तशीच यावर ठेवीत नाही. स्थूल विचारानंच त्याचं महत्त्व आणि रहस्य लक्षात घेतलं पाहिजे. स्थूल दृष्टीचं भजन ते तरी योग्य प्रकारे करायचं म्हणजे तिथंही वस्तुतः विचार केलाच पाहिजे. नाहीतर हाकामारी ज्यांच्या नावे त्यांचे गावची नाही ठावे असं भजन करण्यानं काही खरं सार्थक होणार नाही. भजन ते ओंगळवाणे नरका जाणे चुकेना याच दर्जाचं ते भजन होईल. नामस्मरण म्हटलं तरी नामोच्चाराबरोबर त्याचं स्मरण पाहिजेच, नाहीतर स्मरणा माझी विस्मरण असं नामस्मरण निरर्थक नव्हे काय? संतांसंगे अंतरंगे नाम बोलावे असं नाथांनी सांगितल्याप्रमाणे सोहम भावाचे अंतरंग भजन हे फारच श्रेष्ठ होय. ज्या मनात भगवंताचं स्मरण आपोआप घडतं असं उत्तम नामस्मरणही हेच. याला काळ वेळ बघावा लागत नाही. म्हणून नाथांनी भजन तरी करावे केव्हा सोहम मंत्री नाही गोवा असं सांगून ठेवलंय. यात मुखानं केलेल्या भजनाप्रमाणे शरीर दमल्यामुळे भजन बंद करण्याचा प्रसंगच नाही. हे सतत स्वाभाविक चालणारच आहे. भलतयाही सिद्ध आठवलेची फावे अशी ही सहज सिद्ध गोष्ट आहे. अंतःकरणात भगवंताचं निस्सीम प्रेम उत्पन्न होणं आणि त्या प्रेमानं भगवंताचं नाव मुखानं येणं ही नामस्मरणाची उच्चतमावस्था आहे. त्यात नाम घेणं याऐवजी नाम मुखानं येणं हाच शब्दप्रयोग योग्य आहे.
नामस्मरणाप्रमाणेच पंढरी संबंधी देखील संतांचे गूढ विचार समजून घेतले पाहिजेत. पंढरी बदलली की पांडुरंगही बदलतो. तिथल्या भजनाचा प्रकार आणि भजक यांचीही एक निराळीच जात होते. ती वीट, ती चंद्रभागा सारं सारं निराळं दिसू लागतं. काया हीच पंढरी असून आत्मा हाच विठ्ठल आहे. ओंकाराच्या अर्धमात्रेवर म्हणजेच अर्धचंद्रविटेवर तो विराजत आहे. भावभक्ती हीच चंद्रभागा. पांडुरंगाची भेट पांडुरंग होऊनच घेतली जाते. बाप रखुमादेवी वरा विठ्ठलाची भेटी आपुलिये सवसाटी घेऊनी राहे. असं हे पंढरपूर आहे. या पंढरीला गेल्यावर सर्वत्र पंढरीच दिसू लागते किंवा भूवैकुंठच होतं. अवघाची संसार सुखाचा होतो. हे पंढरपूर संतांच्या सहवासानं आणि संतांच्या कृपेनं ओळखता येतं. संतांनी एकत्र जमून सुखसंवाद करण्याची जागा म्हणून पंढरी क्षेत्र होय. सामान्य जनांना इथं सन्मार्ग लाभतो. बद्ध मुमुक्षू साधक या सर्वांनाच खऱ्या पांडुरंगाची आणि पंढरीरायाची इथं ओळख पटण्याची अधिकांश संधी लाभत असल्यानं हे एक पवित्र स्थान म्हणून सर्वश्रेष्ठच आहे. परंतु तेवढ्यावरच संतुष्ट राहून आपल्या विचारदृष्टीवर पडदा टाकून अंधारात राहणं योग्य नव्हे. प्रत्येकानं हे सर्व डोळसपणे समजून घेणं हिताचं आहे. पांडुरंग होऊन पांडुरंगाची भक्ती करणं ही पंढरी रूपी विद्यापीठाची सर्वोच्च पदवी आहे. ही पदवी संत कृपेनं ज्याला जिथं प्राप्त होईल त्याला तेच पंढरपूर झालं असं म्हणायला हरकत नाही. याप्रमाणे बराच वेळ स्वामींचं बोलणं झाल्यावर परस्परांच्या या विषयावर सुखद गोष्टी झाल्या. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.